उठा उठा, सकाळ झाली, मतदान करायची वेळ झाली म्हटलं. मी उठलो आणि ब्रश करून चालू केलो. फ्रेश झालो मस्तपैकी, केसले वाढली आणि आता जाऊया म्हटलं, कपडे घालून नाश्ता करूया पोटभर, माझं पुढची कामं. कपभर चहा दिल्याने पिऊच पाहिजे म्हणली, ताकद पाहिजे तोच. ते पिऊन आता गाडी धुया म्हटलं जरासं जिरवून ते. गाडी धुवून झाल्या म्हटलं, गाडीपेक्षा ओला मी आज झालो. आंघोळ करून मस्त शर्टला इस्त्री केलो आपला. शर्ट इस्त्री करून मस्त घालूया म्हटलं, जाऊया आता म्हटलं मतदान करूस. जरासं गॉगल काढतो बघितलो, अरे ते घाम यो काय नव्हेच ते डोक्यापेक्षा सगळंच. एक कुठल्या कोपऱ्यात पडलं काय की मोठं गावलं एकदाचे आणि चकचका होऊन मी हा सुटलो बघा आता मतदान करूस. केस वाऱ्या उडवली, बुरशी आली सगळं. आज मोठं गेल्याशिवाय पर्याय नाही. भावाला बोललो, ये रे म्हटलो, ये चलचं म्हणला, लवकर जावा, मला जाऊ पाहिजे म्हणला. म्हणून ह्यात घेतलो आणि लगेच सुटलो. हे बी म्हणलं, माझे बी केस वाढल्यात रे म्हणला. हे असं विचारलो, तुम्ही मतदान केलं का रे? तर होय केलो तावणे म्हणले त्या. तो गजा म्हणला, चला चला मतदान मतदान म्हणला, आडोला काय सांगताल यास. हे पोरं मतदान करून आली, एकदाच मोकळी झाली. ही चिठ्ठी घेतलो आणि जाऊया म्हटलो मतदान करूया. आत मोबाईल अलाउड नव्हता आणि मतदान करून आता बाहेर आलो. गण्या भावा इथं गाडी धुताना बघितलो, कसं काय धुला म्हटलो गाडी. तो आम्ही म्हणलं मतदान करून येईल तर बसा, मी झोपतो जरा. ते झोपला आणि मी सुटलो कामास आणि कामच चालू केलो आजची.